नमस्कार. राज्य युवा काव्य कुटुंब चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित राज्य युवा काव्य करंडक स्पर्धा दोन हजार पंचवीस साठी माझी शेतकऱ्यांचा देव ही कविता मी सादर करत आहे. शेतकरी पंढरीचा वारकरी, आहो शेतकरी पंढरीचा वारकरी, देव इथंच नांदतो रामकृष्ण जय हरी, देव इथंच नांदतो रामकृष्ण जय हरी. पाखराची किलबिल निळ झालं या आभाळ, पाखराची किलबिल निळ झालं या आभाळ. सूर्यदेवाला पूजितो, सूर्यदेवाला पूजितो, शेतामधी माळरानी, देव इथंच नांदतो रामकृष्ण जय हरी, देव इथंच नांदतो रामकृष्ण जय हरी. कधी दुष्काळच येई कधी गारपीट होई, कधी दुष्काळच येई कधी गारपीट होई, मन हे लावून जाई, मन हे लावून जाई, तरी नाव तुझ घेई, देव इथंच नांदतो रामकृष्ण जय हरी, देव इथंच नांदतो रामकृष्ण जय हरी. शेतकरी बंधू माझ्या तू खचू नको आज, शेतकरी बंधू माझ्या तू खचू नको आज, आज जाईल काळोख, आज जाईल काळोख, उद्या होईल उजेड, देव इथंच नांदतो रामकृष्ण जय हरी, देव इथंच नांदतो रामकृष्ण जय हरी. पावसाची सरी येई मन आनंदून जाई, पावसाची सरी येई मन आनंदून जाई, ओल्या मातीमधी गड्या, ओल्या मातीमधी गड्या, गंध अत्तराचा येई, देव इथंच नांदतो रामकृष्ण जय हरी, देव इथंच नांदतो रामकृष्ण जय हरी. नांगरीला पेरणीला बीज पेरवीत जातो, नांगरीला पेरणीला बीज पेरवीत जातो, चल सर्जा काळ्या मातीमधी राजा, काळ्या मातीमधी राजा, नाव तुझं चर घेतो, देव इथंच नांदतो रामकृष्ण जय हरी, देव इथंच नांदतो रामकृष्ण जय हरी. कांदा लसूण मिरची ज्वारी बाजरीचं पीक, कांदा लसूण मिरची ज्वारी बाजरीचं पीक. शेतमाळ रान माझ, शेतमाळ रान माझ, बाप पुण्याईचं धन, देव इथंच नांदतो. रामकृष्ण जय हरी, देव इथंच नांदतो. रामकृष्ण जय हरी. कमालीचा हात माझा मी पिकवित सोनह, कमालीचा हात माझा मी पिकवितो सोनह. भाकरीच्या घासामधी, भाकरीच्या घासामधी नाव तुझंच र घेतो, देव इथंच नांदतो. रामकृष्ण जय हरी, देव इथंच नांदतो. रामकृष्ण जय हरी.